नमस्कार, तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून लक्षात आलं असेलच, आम्ही ओलाची किल्लीची गाडी घेतली आहे, Ola S one X four kilowatt hour. आत्तापर्यंत ओलाच्या गाड्या या पासवर्ड स्क्रीनमध्ये एंटर करून किंवा प्रॉक्झिमिटी सेन्सर मोबाईलचा वापरून या अनलॉक होत होत्या. किल्लीची पहिल्यांदा गाडी आली आहे, एस वन एक्स नाव आहे सिरीजचं आणि ही आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची होती. आणि ही गाडी घेताना आम्ही काय काय विचार केला, कोणती कोणती विचार प्रक्रिया होती हे तुम्हाला कळावं म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. बऱ्याच जणांना इलेक्ट्रिक व्हेकल संबंधी बऱ्याच शंका आहे. मी सगळीच काय माहिती देऊ शकणार नाही, पण जितकी आम्ही ही गाडी घेताना काय काय विचार केला हे तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ करतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या बाबांची गाडी होती सुझुकी ॲक्सेस, ती जुनी झालेली. आम्हाला एक गाडी घ्यायची होती, पण इलेक्ट्रिक व्हेकल घेताना पहिला डोळ्यासमोर मुख्य मुद्दा होता तो म्हणजे बजेटचा. कारण का बऱ्याचशा इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे ज्या ॲक्टिवा किंवा ज्युपिटरच्या दर्जाच्या आहेत त्या सगळ्या दीड लाखाच्या पुढे किमतीच्या होत्या. म्हणजे खास करून आम्ही जेव्हा गाडी घ्यायचा विचार केला या जानेवारी महिन्यात, तेव्हा आमच्या डोळ्यासमोर तीन पर्याय होते, किंबहुना चार होते, पण ओला होती. पण ओलाचं जे प्रो मॉडेल होतं ते तेव्हा एक लाख साठ हजार का पासष्ट हजार त्याची किंमत होती. त्याच्यानंतर ओलाचं एअर म्हणून मॉडेल नुकतंच लॉन्च झालेलं, पण त्याबद्दल पण ती साधारण एक तीस एक पस्तीसच्या दरम्यान होती. त्यानंतर ॲथर कंपनी म्हणून होती. ॲथर पण खूप नावाजलेला ब्रँड आहे, त्यांच्या बिल्ड क्वालिटीबद्दल आणि रिलायबिलिटीबद्दल तो प्रसिद्ध आहे. तर तो एक आमच्यासमोर पर्याय होता. त्यांच्या पण एक लाख तीस हजार आणि एक लाख साठ हजार असे दोन मॉडेल होते ॲथरचे. आणि महत्त्वाचं म्हणजे ॲथर सगळ्या दृष्टीनं चांगली होती, पण ॲथरच्या सीटचं डिझाईन आम्हाला आवडलं नाही. कारण का आम्ही ही फॅमिली यूजसाठी गाडी वापरणार आहे, आम्ही तिघंजण फिरतो, धनश्री, मी, अनिश, त्यामुळे त्या सीटवर ही सगळे ब बसू शकतील का अशी शंका होती, त्यामुळे ॲथर मागे पडली. त्यानंतर टी व्ही एसची आयक्यूब होती. खरं तर आम्हाला सगळ्यात चांगली दिसायला आयक्यूब वाटलेली, पण त्याची किंमत ही अशीच एक लाख साठ हजारच्या घरात होती. त्यामुळे मनात विचार येत होता की इतकी किंमत मोजून, म्हणजे साधारण आता ज्युपिटर आणि ॲक्टिवा यांचे बेस मॉडेल एक लाख रुपये असताना साधारण वरचे साठ हजार मोजून परत आम्ही असं ऐकलेलं की बॅटरी पॅक जो असतो तो बदलावा लागतो थोड्या दिवसांनी, त्या म्हणजे चार पाच वर्षांनी वगैरे, मग त्याची किमती पण पन्नास साठ हजारच्या घरात होत्या. मग आमच्या मनात साशंकता होती की इतकी किंमत मोजून आपण इलेक्ट्रिक व्हेकल घ्यावं का. पण नंतर ओलाचं एस वन एक्स प्लस नावाचं मॉडेल लॉन्च झालं.
आता त्या ते आत्ता ज जी आम्ही ओला घेतली आहे तसं दिसणारच ते मॉडेल होतं, पण त्याच्यामध्ये पण किल्ली नव्हती. त्याच्यामध्ये पण एका बटनानं सहा अंकी पासवर्ड एंटर करायचा होता. मग ती पण प्रक्रिया काय बरोबर वाटली नाही की दरवेळी हे सहा सहा अंकी पासवर्ड बटनानं कोण एंटर करत बसणार. पटकन गाडी बटनानं जरी स्टार्ट झाली पाहिजे किंवा एका किल्लीमध्ये स्टार्ट झाली पाहिजे. त्यामुळे ते मॉडेल एक लाखाला लॉन्च झालेलं होतं, त्यामुळे किमतीच्या बाबतीत छान वाटलेलं. पण या गोष्टीमध्ये साशंकता होती की डिझाईन चांगलं वाटलेलं की ओलापेक्षा जरा थोडं वेगळं डिझाईन होतं. वरचं जे हुडचं डिझाईन आहे ते हुडचं डिझाईन त्यांनी बदललं. हे सगळं असताना परत विचार चाललेला होता. नंतर बजाजची चेतक पण होती, पण बजाजची चेतक पण महाग होती आणि खास करून मला त्याचं डिझाईन अजिबात आवडलेलं नव्हतं. जुन्या पद्धतीचं डिझाईन होतं. त्यामुळे परत विचार करत होतो, परत पेट्रोल घ्यायची, इलेक्ट्रिक घ्यायची, असा गोंधळ मनात सुरू होता. पण नंतर मग फेब्रुवारीमध्ये ओलानं एक घोषणा केली, म्हणजे ओलाचे जे अगरवाल म्हणून सी ई ओ आहेत त्यांनी घोषणा केली की आठ वर्ष वॉरंटी त्यांनी जाहीर केली नवीन यापुढे विकल्या जाणाऱ्या गाड्यांना, आणि महत्त्वाचं म्हणजे किल्लीची गाडी लॉन्च केली. त्यामुळे आमच्या मनात ओला घेण्याकडे कल वाढला. पण ओलाच्या सर्व्हिसबद्दल बऱ्याच तक्रारी लोकांच्या आहेत, प्रत्येक ब्रँडबाबत असतात, पण ओलाच्या सर्व्हिसबद्दल तक्रारी या नेटवर बऱ्याच वाचल्या. चांगले रिव्ह्यूज पण खूप होते, पण तक्रारी म्हणजे पण त्या संबंधी सॉफ्टवेअर संबंधी होत्या. आधीच्या सगळ्या गाड्यांना सॉफ्टवेअर वगैरे जास्त प्रमाणात होते, ब्लूटूथ वगैरे कनेक्टिव्हिटी आणि बरेच फीचर्स आहेत त्या प्रो मॉडेलला. आत्ता त्यांची ओला प्रो जेन टू म्हणून गाडी आहे, त्या बरीच आकर्षक आहे, बरेच फीचर्स आहेत. त्याला पण चार किलोवॅट आवर बॅटरी आहे. पण आम्ही विचार केला एवढे फीचर लोडेड गाडी काय आम्हाला नको होती, बजेटचा इश्यू होता मगाशी जसं सांगितलं, आणि बरेचसे ओलाचे प्रॉब्लेम त्या सॉफ्टवेअर संबंधी होते की ते सॉफ्टवेअर अपडेट करायला लागतं, मग त्याच्यात काही वेळा गाडी हँग होते, असे नेटवर वाचलं. म्हणजे प्रत्यक्ष आम्हाला काय अनुभव नव्हता. माझे मित्र विश्वजित साळोखे म्हणून होते, त्यांच्याकडे गाडी होती, त्यांना कुठलाही तसा काय प्रॉब्लेम आलेला नव्हता. पण शेवटी कुठलंही प्रॉडक्ट म्हणलं की त्याला आफ्टर सेल सर्व्हिस या सगळ्या गोष्टी आल्या आणि एक प्रॉडक्ट सगळ्याच कस्टमरना काय खुश ठेवू शकत नाही. त्यामुळे हे नवीन जे Ola S one X model launch झालं किल्लीचं, ते घेण्याकडे आमचा विचार झाला. आणि त्याच्यामध्ये तीन ह्याचे व्हर्जन होते, म्हणजे बॅटरीचे दोन किलोवॅट आवर, तीन किलोवॅट आवर आणि चार किलोवॅट आवर. पण आम्ही काय विचार केला की समजा कुठं लांब गेलो आपण तर आपली बॅटरी कपॅसिटी जास्त मिळाली तर आपल्याला चार्जिंगचा विचार करावा लागणार नाही. ओलानं आता बरेच ठिकाणी चार्जिंग सेंटर काढलेले आहेत, चार्जिंग स्टेशन्स, तिथं तुम्ही गाडी चार्ज करू शकता, ते एक ओलाचा फायदा आहे. पण आम्ही विचार केला की एकदा चार्ज केली की डोक्याला त्रास नको, म्हणून आम्ही फोर किलोवॅट आवर हा ऑप्शन निवडला आणि या फेब्रुवारी महिन्यात आम्ही एक लाख एकवीस हजार रुपये किमतीची S one X four kilowatt hour ही गाडी बुक केली. आता काय झालं, नवीन मॉडेल असल्यामुळे त्यांचं प्लॅनिंग चुकलं आणि बरेच दिवस डिलिव्हरीला गेले. त्यांचं एक ॲप होतं, त्या ॲपवर आपल्याला सगळी माहिती कळते. इथं कोल्हापूर एक्सपिरियन्स सेंटरला आम्ही जाऊन गाडी बुक केली. इथला स्टाफ चांगला आहे, मॅनेजर पण चांगले आहेत, सगळं चांगलं आहे. पण नवीन प्रॉडक्ट लॉन्चमुळे त्यांना थोडं प्लॅनिंग त्यांचं चुकलं आणि गाडी आम्हाला जवळजवळ चार महिन्यांनी आज डिलिव्हरी मिळालेली आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी होत असतात. यापुढे ते लवकर गाडी देणार असं त्यांनी सांगितलं. आणि काल गाडी चालवून बघितली, आपला निर्णय फार योग्य असं वाटलं, कारण का अर्थातच इंजिनच्या गाडीपेक्षा ही गाडी इलेक्ट्रिक व्हेकल खूपच स्मूथ आहे, पिकअप चांगला आहे, सगळं छान आहे. डिझाईन मला आवडलं. आम्ही पांढरा रंग मुद्दाम घेतलेला, त्यात पाच सहा कलर व्हेरियंट आहेत. त्यानंतर रेग्युलर जे कंट्रोल आहेत किल्लीचे, किल्लीची ऑपरेशन तर जसं आपल्या मा आपलं प्लेजर वगैरे गाडीचं असतं तसंच आहे. प्रेस करून लॉक अनलॉक. त्याच्यानंतर बूट स्पेस खूप मोठा आहे, पायात जागा भरपूर आहे, काही तुम्ही गोष्टी ठेवू शकता. ज्यांचा बिझनेस असेल त्यांच्यासाठी तर फार चांगला आहे. बूट स्पेसमध्ये पण म जागा, पायात पण जागा, मग तुम्ही बरंच काही सामान नेऊ शकता. कंट्रोल्स काय नेहमीप्रमाणे रिव्हर्स आहे, अर्थात आपल्या नेहमीच्या गाडीपेक्षा वेगळा म्हणजे रिव्हर्सचं बटन आहे. त्याच्यानंतर इंडिकेटर आहे, क्रूज कंट्रोल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे डिस्प्ले पण बऱ्यापैकी चांगला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पीड, आपली रेंज किती, म्हणजे आत्ताच्या पर चार्जिंगमध्ये किती रेंज जाईल, काय जाईल कळतं. आता ह्याची रेंज पण चांगली आहे. चार किलोवॅट आवरची गाडी, त्यातला जो इको मोड आहे ती कंपनी म्हणते जवळजवळ एकशे साठ एकशे सत्तर किलोमीटर जाईल, एकशे नव्वद पण काही ठिकाणी. पण अगदी आपण प्रॅक्टिकल विचार केला तरी दीडशे किलोमीटर तरी काय जायला हरकत नाही एका चार्जमध्ये. त्यात तीन मोड असतात, इको मोड, स्पोर्ट्स मोड, त्याच्यानंतर नॉर्मल मोड. तर नॉर्मल मोडमध्ये मला असा अंदाज आहे की एकशे वीस एकशे तीस किलोमीटर एका चार्जिंगला जायला हरकत नाही आणि आपलं तेवढं रनिंग बास आहे. त्यामुळे हा सगळा विचार केला की महत्त्वाचं म्हणजे फार पैसे आम्हाला घालावे लागले नाहीत. त्यानंतर बॅटरीला वॉरंटी आठ वर्षाची कंपनीनं जाहीर केल्यामुळं आमचा तो एक डोक्याचा त्रास गेला की आठ वर्ष साधारण आपण गाडी वापरणारच आहे. त्यामुळे आठ वर्ष जर कंपनीकडे कंपनीकडून बॅटरीची वॉरंटी मिळणार असेल, कारण का बॅटरी हा मेन कॉम्पोनंट असतो इलेक्ट्रिक व्हेकलमधला, तर म्हणलं ठीक आहे ही गाडी घेऊया. आणि आत्ता एक दिवसाचा रिव्ह्यू तरी चांगला आहे, पुढे काय काय अनुभव येतात ह्याचा मी नक्की तो एक व्हिडिओ करीनच. पण दोन दिवस तरी थोडा लेट झाला गाडी मिळायला, पण हरकत नाही, एकंदर अनुभव चांगला होता.
छान वाटलं आणि स्मूथ आहे गाडी, खूप छान आहे. थोड्या दिवसांनी तुमची इच्छा असेल तर मी माझा अनुभवाचा एक व्हिडिओ करेनच की कसा अनुभव आहे अजून एक म्हणजे एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर. पण ओव्हरऑल मला आत्ता हे पॅकेज खूप छान वाटते. लाईट पुढचा पण एकदम ब्राईट आणि छान आहे, पांढरा लाईट आहे आणि एकंदर दोन तीन जण आरामात बसून याच्यावर तुम्ही जाऊ शकता. ताकद पण गाडीला चांगली आहे, म्हणजे साधारण आपल्या सव्वाशे सी सीच्या गाड्या असतात त्यांना जसा पिकअप असतो त्यासारखा पिकअप या मला गाडीला जाणवला. आता प्लास्टिक बिल्ड वगैरे म्हटलं तर आता तो पण येणारा काळ ठरवेल. आता खास करून टी व्ही एस आणि ॲथरचा प्लास्टिक बिल्ड क्वालिटी जास्त चांगली असं म्हटलं जातं, पण आता त्याच प त्याचा फंक्शनॅलिटीवर मध्ये कितपत उपयोग होईल हे सगळा काळच ठरवेल. पण एकंदर आम्ही खुश आहे. हां, आणि एकंदरीत सांगायचं झालं तर ओला घेण्यामागं तीन महत्त्वाच्या गोष्टी कारणीभूत होत्या. पहिली गोष्ट रेंज. ओलाची रेंज इतर सर्व गाड्यांपेक्षा जास्त आहे. आयक्यूब किंवा चेतक किंवा ॲथर ह्या सगळ्या गाड्यांपेक्षा ओलाची रेंज जास्त आहे असे रिपोर्ट होते, त्यामुळे तो पहिला महत्त्वाचा भाग होता. दुसरा म्हणजे ओलामध्ये किल्ली आल्यामुळे तो एक चांगली गोष्ट झाली की सॉफ्टवेअर वगैरे जास्त काय नाही भानगड, अपडेट वगैरे काय प्रकार करावे लागणार नाहीत, सिम्पल इंटरफेस. आणि तिसरी महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठ वर्षाची वॉरंटी नुकतीच त्यांनी जाहीर केलेली. त्यामुळे या तीन महत्त्वाच्या गोष्टी ठरल्या. आणि तुम्हाला काही यासंबंधी शंका असतील किंवा काही माझ्या गोष्टी बोलायच्या राहून गेल्या असतील तर नक्की मला कॉमेंट्समध्ये विचारा, मी त्याची उत्तरं माझ्या परीनं देण्याचा प्रयत्न करेन. आत्ता माझी यूट्यूबर कशी बनायचं ही सिरीज सुरू होती, पण मध्येच म्हटलं ही चांगली बातमी देऊया म्हणून हा व्हिडिओ केला. यापुढे ही सिरीज चालू राहीलच, इतरही व्हिडिओ येतील. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.